नमस्कार, Simply Nisha Recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी साधी सोपी आणि चटपटीत अशी टोमॅटो चटणी करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. टोमॅटो चटणी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 4 ते 5 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 10-12 लसूण पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा तेल. आता चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल घालायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की यामध्ये टेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आणि कढीपत्त्याची पाने. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून लसूण हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आता कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये हळद घालूयात, त्यानंतर लाल तिखट आणि धणेपूड. आता हे मसाले एखाद मिनिटे परतून घेऊयात. त्यानंतर आता बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आणि हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा हे सर्व चांगले एकजीव करून घेऊयात. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून यावर एखाद दोन मिनिटे झाकण ठेवायचे. आता 2 मिनिटांनंतर अगदी साधी सोपी आणि चटपटीत अशी टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.